राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगर परिसरात असलेली अनधिकृत मस्जिद प्रशासनानं 8 दिवसात काढली नाही तर अधिवेशनात हा मुद्दा मांडून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडे येथील अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करू, असा इशारा अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी दिलाय. तर 8 दिवसात ही मशीद काढली नाही तर आम्ही ही मस्जिद जमीनदोस्त करू, असा इशारा राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांनी दिला. राहुरी फॅक्टरी येथे अंबिकानगर परिसरात असलेली अनधिकृत मस्जिद काढावी यासाठी आमदार संग्राम जगताप आणि राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांच्या मार्गदर्शनाखाली सोमेश्वर मंदिर येथे महाशिवारती करत प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. मुख्याधिकारी विकास नवाळे, नायब तहसीलदार संध्या दळवी, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी हे निवेदन स्वीकारलं. यावेळी आमदार जगताप आणि बेग यांनी सदर मस्जिद प्रशासनानं काढून घ्यावी, अन्यथा आम्ही सक्षम असल्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे.
या वेगळ्या नोंदी आपल्या जमीनवरती, देवस्थानावरती या ठिकाणी ते ओढण्याचं काम केलं. आणि मग तो काय केला, तो कागद कुठेतरी वादामध्ये अडकून ठेवला, हे कोणाचं आहे, आणि मग त्याच्यावरती आपल्याला आता सिद्ध करावं लागतं, आपल्या भूमीमध्ये आपल्या देवधर्माच्या ठिकाणी आपल्याला सिद्ध करावं लागतं हे आमचं आहे, याच्यापेक्षा दुर्दैव काय. आणि त्यामुळे प्रशासनाला आम्ही सांगतो की आज तुम्ही सभा होणार, काल भोंगे काढले, पण आमचं काय समाधान त्याच्यावरती होणार नाही. तुम्हाला सांगतो पुढच्या 8 दिवसामध्ये आता अधिवेशन चालू आहे, ते जर नाही काढलं तुम्ही तर पुढच्या आठवड्याच्या अधिवेशनामध्ये तुम्हाला सांगतो तुमच्या विरोधामध्ये देखील त्या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल. जागा कोणाची आहे तो भाग दुय्यम आहे, पण त्याच्यावरती उभारलेलं अतिक्रमण हे तुम्हाला सांगतो याला कुठल्याही प्रकारची परवानगी नाही. आणि बिगा परवानगीचं जर कुणी काही उभारत असेल तर तुम्हाला सांगतो हे कदापि आमच्यासारखे धर्म कार्य करणारे कार्यकर्ते या ठिकाणी कधीही ते खपून घेणार नाही. आणि या आठवड्यामध्ये काढलं तर ठीक, पुढच्या अधिवेशनामध्ये त्याच्यावरती आवाज उठवायचं आम्ही काम करू. कोणी कोणी अधिकारी याच्यावरती काय करत नाही, मग त्या ठिकाणी असणारे सीओ असतील, असणारे पोलीस अधिकारी असतील, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या सर्वांकडे आम्ही सांगू की जर एवढ्या हजारोच्या संख्येने लोक जमा होत असतील, यांना त्रास असल्याशिवाय कुणी जमा व्हायला मोकळं नाही. इथं काय कुठलाही सरकारी धान्य वाटप नाही, इथं कुठलाही आनंदाचा शिधा वाटपचा कार्यक्रम नाही, इथं कुठलाही मोफत काय वाटप नाही. की लोक आलेली आहेत की फक्त आणि फक्त या जिहाद्यांच्या अतिक्रमणामधून मुक्ती मागण्याकरता. आणि जर ते महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो या सरकारमध्ये होत नसेल त्याच्यापेक्षा दुर्दैव कोण नाही. त्यामुळे तुम्हाला आम्ही सांगतो आजच प्रशासनाला याच्या बाबतीमध्ये खबरदारी घ्या. पुढचं जर तुम्हाला सांगतो याच्यामध्ये तुम्हाला जर काही घडून आणायचं नसेल तर हे सगळं मुक्त करण्याचं काम तुम्ही या आजच्या कार्यक्रमाच्या संपल्यानंतर याच्या बाबतीतली प्रक्रिया ती सुरू करण्याचं काम तुम्ही करावं.
आज या ठिकाणी एवढं या त्याच्यानंतरच्या नंतर सगळ्या ज्या घडामोडी घडणार असतील त्याला जर तुम्हाला जर थांबवायचं असेल तर हा पुढच्या आठवड्यामध्ये तुम्ही कायदेशीर मार्गाने हा सगळा वळवळ बंद करा. कारण की आज आपण जर पाहिलं तर ह्या सगळ्यांचा उद्रेक सातत्याने वाढत चाललेला आहे. आणि भोंगे आजकाल जरी काढलेले असते तर तुम्हाला सांगतो पुढच्या ह्या सगळ्या कारवाई होऊसपर्यंत कुठलाही भोंगा वाजता कामा नाही. प्रशासनाची वाट पाहू नका. तुम्हाला सांगतो, हे स्वतः जा आणि ते काढून टाका, काही होत नाही. ती जरी यांनी शूटिंगमध्ये पाहून जर तुमच्यावर कारवाई केली, अहो ह्या केसेस तुम्हाला सांगतो हे तुमचा इतिहास असणार आहे, हा इतिहास असणार आहे. या सगळ्या महाराजांच्या विचाराच्या जर केसेस आपण घेतल्या, अहो विचार असतो हा, ते सांगतील गावाचे लोक ह्याच्यावरती केस आहे. अहो तुम्ही ते भगव्या करता घेतली, तुम्ही थोडी तुमच्या काय 7-12 उतारा नोंद वाढण्याकरता घेतलेली. या पुढच्या पिढ्या इतिहास जेव्हा लिहिला जाईल हे प्रत्येकाचं तुम्हाला सांगतो त्या त्या तालुक्यामध्ये तुमचं प्रत्येकाचं नाव त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो याच्यातून अमर होणार आहे, हे लक्षात घ्या. त्यांनी काय फरक नाही पडत, त्या होत राहतात, पण या कशा करतायत त्या पुढच्या पिढ्या तुमचं नाव घेतील, हे लक्षामध्ये ठेवा, त्यांनी काय फरक नाही पडत. मग तुम्हाला सांगतो पुढच्या 8 दिवस जोपर्यंत ती कारवाई होणार नाही तोपर्यंत कुठलाही भोंगा या ठिकाणी वाजता कामा नये, याची खबरदारी देखील घेण्याचं काम हे आपलं आहे. हे प्रशासन तुम्हाला सांगतो हे बांगलादेशी आपण धरतोय ते पळून जाते तोपर्यंत ते पोहोचत नाहीत. हे भोंगे आपण तक्रार केली तर त्यांचा फोन त्यांना ते बंद करा, आम्ही येऊ राहिलो कारवाई करायला. त्यामुळे तुम्हाला सांगतो त्यांच्या नादी लागायचं, काढून आपण टाकायचं, त्याच्याने काय फरक नाही पडत. आणि नंतर जर नाहीच काढलं तर आपण पाहू, आपण मोहीम राबवणारच आहे. आपल्याला थेट त्या औरंग्याच्या कबरपर्यंत जायचंय, तुम्ही त्याची काळजी करू नका, ती सुद्धा काढायची. आणि माझी विनंती आहे, त्या दिवशी मढीमध्ये देखील आम्ही सांगितलं सागर भैया की जे जे भद्रा मारुती दर्शनाला जातात, आता मी तर बऱ्याच वेळा जातो, हजारो वेळाला मी आतापर्यंत गेलोय. भद्रा मारुती कुठे आपल्याला माहिती ना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खुलताबाद या ठिकाणी. कुठे आहे, कुठला जिल्हा आहे तो? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येते. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठल्याही प्रकारे अशी कबर थडग कुठलाही राहता कामा नाही. जो दर्शनाला जाईल तिथं बी जाऊन या, त्याचे पाहून या, कस काय आज जाऊन या, शेवटच्या एकदा फुलं वाहून या. कारण की तुम्हाला सांगतो ते आपल्याला रेकी करायचे सगळ्यांना. कारण ज्या वेळेला तुम्हाला सांगतो ते जाण्याची वेळ येणार, आपल्या सगळ्यांना माहीत पाहिजे कुठून जायचंय कुठून यायचंय. कारण ज्या वेळेला तिकडं गेलते ते रामलल्लाच्या तिकडं, तर कोणालाच माहीत नव्हतं कुठून जायचंय कुठून यायचंय, बऱ्याच लोकांची गैरसोय झाली. पण ज्यावेळी तिथं जाण्याचा आपला योग येईल, तुम्हाला सांगतो तिथं आपल्याला जाताही आलं पाहिजे आणि तिथून परत येताही आलं पाहिजे. त्याच्याकरता आपण प्रत्येकजण जाऊन या.
आज महिला तुम्हाला आपल्या तुमचा सुद्धा इतिहास लिहिलाच पाहिजे. आज जागतिक महिला दिन आहे. जसं चंद्रावरती महिला गेलेली आहे तसं औरंगजेबच्या थडग्यावर सुद्धा महिला गेलीच पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यात बी महिलेचं नाव पाहिजे, तेव्हा आपला जागतिक महिला दिन यशस्वी होणार आहे. कारण त्याच्यामध्ये नावामध्ये एक नाव या खाकीवर तिकडून आपलं महिलेचं शूटिंग मधून आलं पाहिजे. महिला होती, त्यांनी ओढलं पाहिजे एक नाव, महिला होती शूटिंग मध्ये माझ्याकडे, आणि तुम्ही म्हणले पाहिजे आम्ही होतो. मग मागं हटायचं नाही. तुमच्या आता सिनियर महिला नाही, तुम्ही फक्त गाड्या भरून द्यायला आणि तिथं उतरून घ्यायला पाहिजे. या अशा आहेत ना महिला, यांनी तिथं जायचंय, त्यात नाव आपलं आलं पाहिजे, एवढं तुम्हाला सांग. कारण की हा इतिहास होणार आहे आणि इतिहास हा चांगल्या कामाकरता होणं, धर्माकरता होणं, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जोपासण्याकरता जर होत असेल, याच्यापेक्षा कुठलंही सौभाग्य नसतं. आणि प्रशासनाने देखील तुम्हाला सांगतो की जो या तिरंग्याचा सन्मान करत असन, या भारत भूमीला भारत माता संबोधित करत असन, जो छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करत असन, त्याचंच ऐकण्याचं काम प्रशासनाने या
इथल्या फक्त महिला त्यावेळेस मोठ्या संख्येने जमून त्यांनी सांगितलं होतं का आम्हाला इथं दुसरं काही विकास जरी नाही झाला तरी चालन, पहिले इथले भोंगे काढा, कारण याचा आम्हाला इतका त्रास आहे. आमचे लहान लहान मुलं जरी तिथे खेळायला गेले तर लहान लहान मुलांना तिथे शिव्या दिल्या जातात आणि मोठे माणसं जर काही विचारायला गेले तर तलवारी घेऊन त्यांच्या मागे लोक लागतात. आणि आपल्या इथल्या मुलांनी जेव्हा जेव्हा असं काही घडलेलं आहे मागच्या काही 2 वर्षाच्या कालावधीमध्ये, तर तक्रारी करायला गेल्यानंतर यांची तक्रारी सुद्धा घेतल्या गेले नाही. तर या सर्व घटना त्यांनी संग्राम भैयाकडे मांडले. आता आम्ही बसलो होतो आणि त्यांनी सांगितलं इतकं सगळं इथं घडतंय आणि मी भैयाला हे सगळं पोहोचवलं होतं का इथं असं असं घडतंय. तर भैया म्हणले इथं आपण एक महाआरती घेऊ. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, सकल हिंदू समाजाच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं महाआरती घेतली आणि आता 8 दिवसाचा भैयाने त्यांना अल्टरनेट दिलेला आहे. तेवढ्या दिवसात त्यांनी काढलं नाही तर आम्ही काढण्यामध्ये सक्षम आहे. जर आपण कोल्हारचं पाहिलं तर कोल्हारमध्ये कुठलीही परवानगी नव्हती. जेव्हा लोक हिंदू समाज रस्त्यावर उतरणार आहे आणि हिंदू समाज हातोडा हातात घेणार आहे या प्रशासनाला सांगितल्यानंतर ती काढल्या गेली. जर ती इनलिगल तुम्ही त्या दिवशी मोर्चा करू नये म्हणून काढली, तशी ही काढून घेतलं पाहिजे. कुठलीही तर परवानगी नाहीये. उलट प्रशासनकडून ह्या इथल्या राहणाऱ्या गोरगरीब लोकांना धमकवलं जात आहे का तुम्ही जर ते आम्ही ते जर मस्जिद काढली तर तुमचे घर सुद्धा इनलिगल आहेत, म्हणजे 200-250 घर तुमचे काढावं लागेल. म्हणजे एक मस्जिद जपण्यासाठी 200 घरं आम्ही काढू, अशी लोकांना घाबरायचं काम चालू आहे. पण इथला जो हिंदू समाज आहे पूर्णपणे जागृत आहे, तो म्हणला घरं जरी गेले तर पहिले हे काढा आणि या भूमिकेवर आम्ही ठाम आहे, ते काढून घेतले पाहिजे. त्याला प्रशासनाची कुठलीही परवानगी नाहीये.
पुढील आंदोलनाची काय दिशा असणार आहे?
दिशा नाही, ती ठरवू आम्ही, ती कळणार नाही, ती अचानक होईल.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.